नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी साधी सोपी रेसिपी बनवणार आहोत, रताळ्याची खीर. ही बनवायला अतिशय सोपी आहे आणि अगदी पटकन बनते. तर ही खीर बनवण्यासाठी मी इथे रताळी उकडून घेतलेली आहे. त्याची सालं काढून घ्यायची आणि हाताने बारीक करून घ्यायची. साईडला मी कढईत एक चमचाभर तूप घातले. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते ड्रायफ्रूट्स बारीक करून घालायचे. एकदम कमी गॅसवर परतायचे. ह्याला खूप भाजायचं नाही, फक्त ह्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, म्हणजे खीर चवीला छान बनेल. तर बघा, आपण थोडंसंच भाजून घेतलं आहे ह्याला. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. आणि आता लगेच आपण ह्याच्यामध्ये दीड वाटी दूध घालणार आहोत. दीड वाटी दुधासाठी मी इथे मध्यम साईजच्या एका रताळ्याचा उपयोग केलेला आहे. हाताने व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे रताळं. दोन वेलची साखरेसोबत बारीक करून घातलेल्या आहेत.
आणि तीन चमचे.
जे साखर साखर इथे आपल्याला कमीच लागणार आहे, कारण रताळी मुळात गोड असतात, त्याच्यामुळे साखर कमीच घालायची. ह्या दुधाला उकळी आली की लगेच आपण जे बारीक करून ठेवलेलं रताळं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही खीर तुम्ही गरम खाऊ शकता, गार खाऊ शकता, कशीही खाल्ली तरी चवीला छान लागेल. दूध उकळल्यानंतर सुद्धा एक ते दोन मिनिट मंद गॅसवर या खिरीला शिजू द्यायचं छान, म्हणजे छान दाट होईल आणि चवीला पण छान लागेल. आता वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया आपण. तर आपली एकदम सोप्या पद्धतीने बनणारी रताळ्याची खीर बिलकुल तयार आहे. चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला गार आवडत असेल तर गार करून पण तुम्ही खाऊ शकता हिला आणि गरमही खाऊ शकता. तर ह्या पद्धतीने रताळ्याची खीर बनवा, खा आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.